सो मला एक तर पहिली गोष्ट, शरीरामध्ये जे होणारे बदल आहेत की नाही, तो बदल म्हणजे पहिला वेट गेन होतोय किंवा खूप अचानक वेट लॉस होतोय, तर बॉडी कॉम्पोजिशनचा आपण फोकस ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मसल बिल्ड कसे होतील, कारण का जेवढी स्नायूंची ताकद चांगली तेवढी हाडं चांगली. ओके, जेवढी स्नायूंची ताकद चांगली तेवढं आपलं इन्सुलिन रेझिस्टन्स कमी, जेवढे स्नायूंची ताकद चांगली तेवढी आपली ब्लड शुगर लेवल जास्त कालावधीसाठी मेंटेन राहणार आहे. त्यामुळे स्नायूंची ताकद वाढण्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. आता बरेच वेळा असे प्रश्न येतात की आम्ही जिमला कसे जाऊ, कारण आम्हाला वेळ नाही आहे किंवा <clears throat> भीती वाटते मसल्स डेव्हलप होतील तर. असं आपल्याकडे काही होणार नाही आहे. बायकांच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचा हॉर्मोन असतो, त्याच्यामुळे तुमचे स्नायू असे बल्की होऊच शकत नाहीत unless and until you do something special about it. Okay, so तुम्ही वेट ट्रेनिंग अगदी बेदिक्कत करू शकता, कुठलीही भीती न बाळगता. सो जेव्हा आपण वेट ट्रेनिंग करायला लागतो तर त्याच्यामध्ये आठवड्यातले 2 दिवस जरी तुम्ही वेट ट्रेनिंग केलं तर तुम्हाला तुमचं ओव्हरऑल हेल्थ मेंटेन व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे स्किनवर पिगमेंटेशन होणं, पॅचिनेस येणं, बऱ्याच वेळा चिक्सवर बटरफ्लायसारखे पॅचेस दिसायला लागतात. ते टिपिकल हॉर्मोनल इम्बॅलन्सचं लक्षण आहे, मेनोपॉजच्या जवळ जाण्याचं लक्षण आहे. तर त्यासाठी काही डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषध उपचार करणं आणि योग्य आहार घेणं.